शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी Ravikant Tupkar पुन्हा एकदा मैदानात उतरलेले आहेत आणि थेट आंदोलन करणार आहेत. ते वर्षा या निवासस्थानी आंदोलन करणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. सध्या Ravikant Tupkar जे आपल्या सोबत आहेत. सर, आंदोलन थेट वर्षा निवासस्थानाच्या अंगणात परिसरात का नेमकं?
नाही, मुख्यमंत्री Eknath shinde साहेब असं म्हणाले होते की मी मुख्यमंत्री झालो तर आत्महत्यामुक्त Maharashtra करेन, परंतु उलट अधिक आत्महत्या शेतकऱ्यांच्या वाढल्या. त्याचं कारण काय, तर सोयाबीन कापसाला 2-3 वर्षात भाव मिळाला नाही. एका क्विंटलचा सोयाबीनचा उत्पादन खर्च 7-7.5 हजार आहे आणि बाजारात भाव सध्या 3800 रुपये आहे. 2-3 वर्षाचा सोयाबीन कापूस अजूनही लोकांच्या घरामध्ये पडलेला आहे. मग तुम्ही काय करताय? केंद्राशी चर्चा करून भाववाढीचा निर्णय का घेत नाही? शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यामध्ये सरकारला अपयश आलेलं आहे आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की आचारसंहिता लागायच्या आधी एकदा सरसकट शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. शेतकऱ्यांना हक्काचा मागच्या वर्षीचा पीक विमा मार्चपर्यंत मिळाला पाहिजे होता, आर्थिक वर्ष संपतं पण अजूनपर्यंत मिळालेला नाही, तो 100% मिळाला पाहिजे. जवळपास 4,500-5 हजार कोटी रुपये अजून यांच्याकडे विमा कंपन्यांकडे आमचे बाकी आहेत. काही लोकांचे क्लेम यांनी रिजेक्ट केलेले आहेत छोटे छोटे कारणं टाकून. म्हणजे तुमचा आणि माझा धुरा शेजारी आहे, तर तुम्हाला पैसे दिले किंवा मंजूर केले मला नाही केले, म्हणजे तुमच्या शेतात नुकसान झालं आणि माझ्या शेतात झालं नाही का? परंतु कमीत कमी पैसे शेतकऱ्यांना द्यायचे असं विमा कंपनीचं धोरण आहे. त्यामुळे 100% विमा मिळाला पाहिजे आणि सोयाबीन कापसाला धानाला दरवाढ मिळाली पाहिजे. यामध्ये प्रामुख्यानं DOCची निर्यात केली पाहिजे, खाद्यतेलाचं आयात शुल्क वाढवलं पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहेत. कांद्यावाला शेतकरी असेल, दुधावाला शेतकरी असेल, सर्व पिकांचा शेतकरी अडचणीत आहे. एकदा धोरण, येणाऱ्या सीझनचं धोरण ठरवा. आत्ता आचारसंहिता लागायच्या आधी तुम्ही एकदा निवडणुकांमध्ये गुंतले तर विसरून जाणार सगळं. म्हणून आम्ही सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज शेतकरी आत्महत्या कसा करतो याचं प्रात्यक्षिक आज आम्ही सरकारला वर्षा बंगल्यावर दाखवणार आहे.
बरं सर, तुम्ही असं ज्या पद्धतीने बोलताय की आत्महत्या कसा करू शकतो याचं प्रात्यक्षिक दाखवून, तुम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला वेळ दिली आहे का? तुम्हाला चर्चा करण्यासाठी वेळ दिलेली आहे का?
मागच्या वर्षी पण सरकारबरोबर चर्चा झाली, त्याच्या मागच्या वर्षी पण सरकारबरोबर चर्चा झाली, त्याच्या मागच्या वर्षी पण सरकारबरोबर चर्चा झाली आणि आत्ता पण मध्यंतरी कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेबांसोबत चर्चा झाली. या सगळ्या नेत्यांबरोबर आमच्या चर्चा अनेक वेळा झाल्या आहेत, पण आउटपुट नाही ना, रिझल्ट पाहिजे. आमचं काय म्हणणं आहे, रिझल्टच मिळत नाही आहे. आताही त्यांनी आम्हाला चर्चेचा निरोप द्यायला पाहिजे होता की तुम्ही या चर्चेला, पण त्यांच्या डोक्यात काय आम्हाला काही माहिती नाही,
तसा निरोप दिला नाही का?
कुठे काय अजून निरोप बिरोप आम्हाला काहीच आलेला नाही आहे. आणि आमचं स्पष्ट म्हणणं आहे की जे लोक हक्क मागतायत त्यांना तुम्ही देत नाही आणि जे मागत नाही त्यांना तुम्ही योजना आणताय. 46,000 कोटी रुपये तुम्ही त्या लाडक्या बहिणींच्या नावाने कर्ज काढून खर्च करताय, देण्याबद्दल आमचं दुमत नाही, बहिणींना देताय, परंतु भावाला आत्महत्या करायला लावायची आणि बहिणीचं कुंकू पुसायचं आणि मग ते 1,500 रुपये ओवाळणीत टाकायचे, ही काय, हे कोणतं धोरण आहे तुमचं? जखम झाली मांडीला आणि पट्टी बांधताय डोक्याला. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करू नका, शेतकऱ्यांना न्याय द्या, सोयाबीन कापसाला भाववाढ द्या, ही आमची मागणी आहे आणि सरसकट एकदा कर्जमुक्त करा अशी आमची मागणी आहे.
अशी एक चर्चा होती की आता विधानसभा ज्या आहेत त्या निवडणुका आता अवघ्या काही दिवसांवर येत आहेत आणि त्या अनुषंगानेच आता Ravikant Tupkar जे आहेत ते आता पुन्हा एकदा शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन उतरल्याचं बोललं जातंय.
हे बघा, तुम्ही जर का माझी हिस्ट्री मागची सगळी काढली तर मी गेल्या 22 वर्षापासून चळवळीत आहे.
एक दिवस नाही की मी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढत नाही. महिन्याला आमची अनेक आंदोलनं असतात. आम्ही काही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करत नाही. आतापर्यंत शेकडो हजारो आंदोलनं आम्ही केले असतील, शेकडो गुन्हे आमच्यावर दाखल झालेत. मग तेव्हा काय निवडणुका होत्या का? मी 22 वर्षात एकतर निवडणूक लढलो लोकसभेची. आणि माझं म्हणणं असं आहे की आता या 5-7 वर्षात आम्ही अनेक वेळा mumbai ला हजारो शेतकरी घेऊन आलो, मग तेव्हा निवडणुका होत्या का? म्हणजे तुम्हाला मुख्य मुद्द्यापासून जर का डायव्हर्ट करायचं असेल तर मग असे आरोप आमच्यावर करायचे, पण आमची भावना तुम्ही समजून घेणार आहे का? आणि मला सांगा, आम्ही हजारो किलोमीटरहून इथे येतो, शेकडो किलोमीटरहून येतो, आम्हाला शोक आलाय का? आमच्याकडे पैसे उच्च उत आलाय का? अहो, हे शेतकरी जर खायला पैसे नाही, स्वतःचं भाडं खर्च करून आपला हक्क मागायला mumbai त येत आहेत वर्षा बंगल्यासमोर, यांच्या भावना समजून घेण्याऐवजी आमच्यावरच टीका करायच्या का वरतून? अजून शेतकऱ्यांची भावना समजून घेणार नाही. 2 हेक्टरची तुम्ही आता सोयाबीनला मदत देताय, ती त्याला भावांतर नाही म्हणत, भावांतर क्विंटल मागे असतं. म्हणजे 1 क्विंटल सोयाबीन जर का मार्केटमध्ये विकली तर जो भाव पाहिजे तो आणि मिळालेला भाव याच्यातली तफावत क्विंटल मागे भाव फरक दिला पाहिजे. ती हेक्टरची मर्यादा का लावताय तुम्ही मदत देताना? त्याच्यावरही आमचा आक्षेप आहे.
नक्कीच धन्यवाद Zee 24 बातचीत केल्याबद्दल. या ठिकाणी Ravikant Tupkar जे आहेत आणि ते आता आंदोलनाच्या पवित्र्यात सध्या दिसून येत आहेत आणि हे जे आंदोलन आहे ते आता वर्षा बंगलाच्या परिसरात आम्ही आंदोलन करणार असल्याचं देखील या ठिकाणी म्हणतायत. त्यामुळे आता सरकार जे आहे ते यांच्या मागण्यांकडे लक्ष देणार का? कारण मुख्यमंत्री वेळोवेळी म्हणतात की मी जनतेचा मुख्यमंत्री आहे आणि काम करणारा मुख्यमंत्री आहे असं देखील ते वारंवार म्हणतात. त्यामुळे आता Ravikant Tupkar यांनी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या मागण्या आता सरकार मान्य करतं का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन मनीष विशासवने, Zee 24 तास, mumbai.
Zee 24 taas.